नमस्कार. खारघरमध्ये Signal यंत्रणाच्या कामाला सुरुवात. शेतकरी कामगार पक्षाच्या मागणीला मिळाले यश. याबाबत अधिक माहिती अशी की खारघर येथील शेतकरी कामगार पक्षाचे नेते माननीय जगदीश घरत आणि माननीय तेजस्वी घरत यांच्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष महिला अध्यक्ष खारघर यांच्या पुढाकाराने आणि पाठपुराव्याने सिग्नल यंत्रणा बसवण्याच्या कामाला यश मिळाले. याविषयी पनवेल महानगरपालिकेला धन्यवाद देण्यात आले. कामात माजी आमदार बाळाराम पाटील व देवेंद्र मढवी संबंधित वरिष्ठांनी विशेष लक्ष दिले होते आणि पनवेल महानगरपालिकेकडे याबद्दल सविस्तर मागणीसुद्धा करण्यात आली होती. तर विभागमधील सेक्टर 13 हावरे टियारा डेली बाजार चौक येथे सिग्नल यंत्रणा बसवण्यासाठी दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी शेकापतर्फे पनवेल महानगरपालिका व खारघर ट्रॅफिक विभाग खारघर यांच्याकडे मागणीचा अर्ज देण्यात आला होता. त्याची दखल घेऊन हावरे डेली बाजार येथे पनवेल मनपा प्रशासनाकडून सिग्नल यंत्रणेच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. संघाने शेतकरी कामगार पक्षातर्फे पनवेल महानगरपालिका प्रशासनाचे व खारघर वाहतूक शाखा पोलीस खारघर यांचे विशेष आभार मानण्यात आले. याचे श्रेय मात्र काही सत्ताधारी पक्ष घेण्याचा प्रयत्न करत आहेत. अगोदर त्यांनी आपला शुभ मुहूर्त सुद्धा करून टाकला, कारण सत्तेत ते असल्या महानगरपालिकेने त्यांना परवानगीचे लेटर दिले, असे यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे नेते जगदीश घरत म्हणाले. झाल्यामुळे प्रवाशांची वाहतूक कोंडीतून सुटका होईल व चौकातील गर्दीला आळा बसून नागरिकांना विना अडथळा प्रवास करता येईल आणि होणाऱ्या अपघातापासून सुरक्षा मिळेल, असा विश्वास जगदीश घरत यांनी यावेळी व्यक्त केला. खारघर.
प्रथमतः मी पनवेल महानगरपालिका प्रशासन आणि ट्रॅफिक विभाग खारघर त्यांना धन्यवाद देतोय. आणि शेतकरी कामगार पक्ष नेहमीच अडअडचणी असू दे, लोकांच्या गरजा असू दे, त्या गरजा ओळखूनच निर्णय घेतोय आणि त्याचा पाठपुरावा करतोय. या कामात मला बालराम पाटील, आमदार बालराम पाटील साहेब, देवेंद्र मढवी साहेब आणि माझे शेतकरी कामगार पक्ष ते मी सहकारी, तसंच माझे वॉकिंग रॉक मित्रमंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ हे नेहमीच माझ्या बरोबर असतात, माझ्या पाठीशी असतात. त्यांचे आशीर्वाद नेहमीच आमच्या बरोबर असतात. तर खऱ्या अर्थाने आज हे सिग्नलची जरूरत होती, गरज होती, यात जरूरत पूर्ण होत आहे, तुम्ही बघतात आहेत. त्याचप्रमाणे खारघरमध्ये अतिशय मोठ्या समस्या आहेत. पहिली समस्या म्हणजे पाण्याची आहे, पिण्याच्या पाण्याची. आजही सेक्टर 20 असू दे, सेक्टर 19 असू दे किंवा पूर्ण खारघर, लोकांना पिण्यासाठी एक तास पाणी भेटतो आणि दिवसाला एक एक सोसायटीमध्ये तीन तीन टँकर येतात. मागे आम्ही आक्रोश मोर्चा काढला, हंडा मोर्चा काढला, पण त्याला काय प्रतिसाद दिसला नाही मला. ते सांगतात पाण्याची कमतरता आहे, पण पाणी पुरवठ्याची कमतरता आहे. पाणी तर आता योग्य आहे, पाऊस पडतोय. आधी पाऊस होऊन जवळजवळ 70% झाला आहे आणि धरणही फुल झालेली आहेत. दुसरा प्रश्न असा आहे की रस्त्यांचा आपण बघताय की आता गणपती बाप्पा येऊन गेले तरी खड्डे तशी तशी, आता नवरात्री येतील, उद्या देवी येतील, त्यांची परिस्थिती रोडची तीच राहणार आहे. तिसरा मुद्दा आहे, याच्या भरपूर समस्या आहेत. आता प्रत्येक सोसायटीमध्ये एक ना दोन लोकांना डेंग्यू झालेला आहे. डेंग्यूचा प्रश्न ऐरणीवर आहे. पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, डेंग्यूचा प्रश्न आणि जो टॅक्सचा भडीमार आहे. टॅक्सचा भडीमार एवढा आहे की आज पाठीमागे आपली पारसिक जनता बँक आहे. स्थानिक लोकांनी तिथं टॅक्स भरण्यासाठी, हे प्रॉपर्टी टॅक्स भरण्यासाठी अक्षरशः लोनसाठी अर्ज दिलेला आहे की आम्हाला लोन भेटावा 3 लाख, 2 लाख, 1 लाखाचा आणि आम्ही ते लोनच्या माध्यमातून तुमचं देणं आम्ही देतोय. या सर्व सुविधा असताना, या सर्व सुविधा देण्याची गरज असताना मात्र प्रशासन जागं आहे, पण राजकारणी झोपा काढतायत. खारघरचे नगरसेवक मात्र ओळख सुद्धा कुठे दिसत नाही की ते औषधालाही सुद्धा दिसत नाहीयेत. ही परिस्थिती आहे. हरून गेलेत ते, झोपेत आहेत, तर त्यांची झोप या आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये जनताच उडवेल असं दिसतंय. धन्यवाद.
काही दिवसापूर्वी म्हणजे कालच बघायला गेलं तर भारतीय जनता पार्टीने या जिल्ह्यातील पाठपुरावा करून आम्हाला यश मिळालं आहे.
हो.
अशा प्रकारचं त्यांनी काल देखील या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. याकडे कशा प्रकारचं पाहता? तुमचं यश आहे का भारतीय जनता पार्टी?
हे आम्ही 8 तारखेला, 8 ऑगस्टला मी, माझी मिसेस तेजस्विनी घरत, अण्णासाहेब, जीवन घरत साहेब यांनी आम्ही स्वतः जाऊन त्यांना पत्र दिलं. पनवेल महानगरपालिकेला, खारघर ट्रॅफिक विभागाला पत्र दिलं. त्याच्यानंतर आम्ही त्याचा मागोवा घेतला, पाठपुरावा घेतला. त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर कार्यान्वित होईल, पण त्यांचं आम्हाला त्यांनी पत्राद्वारे कळवणं भाग होतं, पण त्यांनी आम्हाला पत्राद्वारे न कळवता सत्ताधाऱ्यांना त्यांनी कळवलं आणि त्यांनी ते यश चोरून नेलं असं मी म्हणेन.
कित्येक दिवस झालं शेतकरी कामगार पक्ष हा खड्ड्याच्या बाबतीमध्ये बोलत आहे. पनवेल महानगरपालिकेने खड्ड्याचे कमीत कमी किमान 10 करोड 40 लाखपेक्षा जास्त खड्डे बुजवण्याचा कॉन्ट्रॅक्ट महानगरपालिकेने घेतलेला आहे, पण ते अतिशय घाणेरड्या पद्धतीने आणि निकृष्ट दर्जाचं काम करून एकदम खालच्या दर्जाचं काम केलेलं आहे. ते खड्डे फक्त वरतून रेती टाकलेली आहे, जसा पाऊस येतो ती रेती निघून जाते आणि खड्डे परत आहे तसेच दिसायला सुरुवात होते. खारघरची एवढी खराब व्यवस्था झालेली आहे की तिथून गाडी नेण्याची सुद्धा लाज वाटते. तर त्याच्यावर लक्ष द्यावे हीच मी विनंती करतो.
हा आनंद म्हणजे आमच्या पूर्ण सगळ्या मंडळाचा आनंद आहे की आज एवढ्या दिवसापासून तो इथे होणारी ट्रॅफिक जी आहे आणि रस्ते खराब असून सुद्धा म्हणजे पब्लिकचा वेळ जो वाया जाणारा होता किंवा त्यांना असह्य इथे ट्रॅफिकवर निघताना त्रास होत होता, तो आज वाचेल याची आम्हाला शाश्वती आहे. प्रशासनाने जे आज सत्ताधाऱ्यांना पहिलं श्रेय दिलं ते एकदम चुकीचं होतं. याच्यासाठी जो पाठपुरावा करतो त्यांना सुद्धा ह्या गोष्टीची माहिती देणं गरजेचं होतं, पण त्यांनी याची माहिती आम्हाला दिलेली नाहीये. हे अत्यंत चुकीचं आहे, नाहीये. त्याच्यामुळे आम्ही आज हे अधिकृतपणे हे आज ओपनिंग करून घेतलेलं आहे आणि याची लवकरात लवकर म्हणजे सिग्नल बसवण्यात येतील याचीच आम्हाला अपेक्षा आहे. जर नाही त्याच्यात काय अडथळा आले तर नक्कीच आम्ही आयुक्तांना भेटायला जाऊ.
शेतकरी कामगार पक्षातर्फे खारघरवासियांना किंवा नवी मुंबई किंवा पनवेलवासियांना काय आवाहन करता, त्यांच्या मागण्या कशा प्रकारे सोडवण्यासाठी प्रयत्न केला?
जनतेच्या मागण्या आता एवढी वर्ष आली शेतकरी कामगार पक्षासाठी पक्षाकडून एज्युकेशन हब आणि नो लिकर झोन म्हणून खारघर ओळखण्यात येत होता आणि याच्यासाठी शेतकरी कामगार पक्षाने मोठ्या प्रमाणात परिषद असू दे किंवा मोर्चे काढलेले आहेत. पण तरी पण आज जे जे रसोई यांना बारची परमिशन दिलेली आहे, डायनिंग बार तिथे चालू करण्यात आलेला आहे. डेंग्यूचे प्रकरण वाढत चाललेले आहेत, त्याच्यावर पण काही प्रशासन लक्ष देत नाही आहे. तसेच अजून बघितलं गेलं तर आपण ड्रग्सचे केसेस जे आता इकडची तरुणाई आहे या ड्रग्सच्या विळख्यात पडत आहे, सापडत आहेत आणि त्यातच त्यांनी प्रशासनाने जर बारला परमिशन दिली याचा अर्थ खारघरचं स्मार्ट सिटी नाही, विद्रुपीकरण करण्यात त्यांचं सत्ताधाऱ्यांचं जास्त यश दिसतंय.
मी सेक्टर 20 मध्ये अमृतधारा येथे रहिवासी आहे. आम्ही इथे 20 वर्ष राहतो, पण 20 वर्षापर्यंत म्हणजे पाण्याचा तर प्रॉब्लेम सततच असतो. एक एक दिवस गेला ना तर दोन दोन दिवसाचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. टँकरशिवाय पाणी आहे, पाणी आलं तरी ते गढूळ असतं. तर त्याचा शासनाने थोडाफार विचार करावा. आणि डेंग्यूचे साथ आहे, त्यामुळे हिवताप आहे, मलेरिया यांच्या साथाने रहिवासी फार ग्रस्त असतात.
शेतकरी कामगार पक्षाचा, शेतकरी कामगार पक्षाचा, भाई बालाराम पाटील आगे बढ़ो, भाई बालाराम पाटील आगे बढ़ो.
अनिल मुळे.
जय तो महाविकास आघाडीचा जय तो. भाई बालाराम पाटील आगे बढ़ो, भाई बालाराम पाटील आगे बढ़ो.